आशीर्वाद म्हणजे.
कसं आहे, तिथं कन्फ्युजन नको म्हणून मी ॲड्रेस कंपल्सरी सगळ्यांच्याकडूनच घेतो.
हे आमच्या तमिळनाडूचे वस्त्र.
स्वामी तमिळनाडूचे वस्त्र आहे. तमिळनाडूला असे वस्त्र मिळतात.
हो.
बघा ताई तमिळनाडूवरून आलेत बरं का स्वामींना भेटायला, मला भेटायला. व्हिडिओ बघतात आपल्या चॅनलवरचे. सेवा करताय की नाही ताई?
हो, मी सेवा करते की. माझ्याकडे तीन इंचाचे स्वामीचे चांदीमध्ये आलेले आहेत. आणि जसं मला म्हणजे तीन वर्ष झाले माझ्याकडे चांदीमध्ये मूर्ती आली आणि इतकं चांगलं झालं की स्वामीच्या ह्याच्यामध्येच मी रमली जास्त करून.
ओके.
इतके म्हणजे मी जप करते, गुरुचरित्र पारायण करते. परत इतकं छान झालं, तेरा लाखाची कुंचन सेवा करून तेरा लाखाची गाडी सुद्धा मी फोर व्हीलर घेतली.
बघा.
आता ती तमिळनाडूमध्ये आहे.
अरे यार.
आणि मी आणि माझी मुलं ट्रेननं आले इकडून तमिळनाडूहून आणि आल्या तुमच्यासारख्या कॉन्टॅक्टमध्ये राहत्या. आणि मी कुंचन से कुंचन घ्या काय खरं, ही सेवा करा. इतकी छान सेवा आहे की भरपूर सेवा, लई छान सेवा आहे. इच्छा पूर्ण होते म्हणजे होतेच खरोखर.
ताईंचं बघा चांदी सोन्याचं दुकान आहे बरं का वितळायचं.
हम्म.
आणि ताई तिकडं असतात तमिळनाडूला, पण आहेत आपल्या महाराष्ट्रामधल्याच.
हो हो. आणि
आणि ही ताईंची आई आहे. मावशी कसं वाटलं?
छान वाटलं, उत्तम वाटलं.
आपण जायचं का तमिळनाडूला?
हो, जाते की.
आजी पण जाते बघा, त्यांची लेक आहे. ही ताईंची मुलगी आहे बरं का.
हो
तमिळनाडूला येतो, केस वाढतात असं म्हणतात.
हो.
इडली सांबर आहे की नाही?
आणि हे चांदी तीन इंचामध्ये मूर्ती आहे चांदीमध्ये वितळायला आलेली.
किती छान आहे. बापरे.
ही वितळायला आलेली माझ्याकडे. हे कुठले स्वामी ते मला माहित नाही खरं.
आणि तुम्ही हो का, हे स्वामींच्या त्यांचं सोन्याचं दुकान आहे.
मा
स्वामींची मूर्ती वितळाय आली होती, माहित नाही कोणते देव आहेत.
हो हो, कोणतं देव आहे ते मला माहित नव्हतं.
ताईने तुम्ही ठेवली.
माझ्या मिस्टरांनी घरी घेऊन आले ते. घरी घेऊन आल्यानंतर की नाही ते स्वामी महाराज मला माहित नव्हतं. असं स्टेटस बघायची ना मी. आणि हे स्वामी महाराज आहेत म्हटल्यानंतर मी हे घेतली आणि माझ्या त्या अभिषेक करून माझ्या देवाऱ्यावरती मी पूजायला चालू केली. आणि इतकं पॉझिटिव्ह वाटायला, खूप पॉझिटिव्ह वाटायला लागलं.
किती छान.
माझ्या मुलांना मी सांगते जपमाळ करा. माझी मुलं पण घेतात. माझ्या मुलगीला मराठी येत नाही, वाचता येत नाही, लिहिता येत नाही.
बोलता येतं का?
तमिळमध्ये बोलता येतं, तमिळमध्ये शिक्षण आहे खरं. तिला इंग्लिशमध्ये घेतले स्वामी चरित्र सारामृताचं.
वा.
व्हॉट्सअपला पाठवा तुम्हाला काय.
हो, इंग्लिशमध्ये घेतले.
बघा ही हिला तिकडे राहते ना, तिला मराठी वाचता येत नाही, लिहिता येत नाही. आलं पाहिजे, शिक आता परत इकडं.
हां, काय पाठवा तुम्हाला
<laughs> तर ताईने बघा एवढी छान गाडी घेतली.
खूप छान अनुभव आहे. घ्या तुम्ही सगळ्यांनी शीतलताईंच्याकडून कुंचन घ्या सगळ्यांना आणि अनुभव घ्या. त्यांच्या हातामध्ये लक्ष्मी तर आहेच खरं. असं विकण्यासाठी आम्ही सांगत नाही खरं, त्यांचा अनुभव घेण्यासाठी आम्ही सांगतोय खरं म्हणजे. आणि एवढ्या दुरून मला येण्याचं काही हे नाही खरं. मेन स्वामींना आणि शीतलताईंना मला भेटायचं होतं मनापासून. मी स्वामींना हेच सांगायची, मला शीतलताईंना भेटायचं आहे, मला शीतलताईंना भेटायचं आहे. हे मी सांगत होते. इतकं छान वाटतं, इतकं छान वाटतं मला भरून, खरोखर मला भरून यायला लागलं.
आणि बघा ताई साडी बिडी एवढ्या ताम जाम घेऊन आल्यात, तर तुम्हाला दिसला आता एका व्हिडिओमध्ये तमिळनाडूची साडी आहे बरं का.
लय छान वाटतंय.
ताई तमिळनाडूवरून साडी घेऊन आलेले आहेत. तर ताई पुन्हा या तुम्ही.
हो, नक्कीच.
हे बघा तमिळनाडूहून छान ताई साडी घेऊन आलेले आहेत. आता ही साडी एका व्हिडिओमध्ये दिसेल सगळ्यांना.
हो.
धन्यवाद ताई, मनापासून आभार.
Thank you.